स्वगत आहे भक्ती बर्वे त्यांचं, आणि आत्ता अलीकडं मुक्ता बर्वेंनी केलेलं आहे, नंतर नीलम जोशी सादर करत आहेत. नाही पण म्हणजे अर्थात चला स्टार्ट करते. असं काय मास्तर साहेब, गधडी नालायक हरामजादी, थांब थांब तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. स्वतःला समजतोय मोठा मास्तर, गटारात घाल जा शास्तर. तुझ्या मसनात गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क तुझा ख तुझा ग तुझा घ, अरे पैजेचा मार्क इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समदा माज, मग येशील गुंडाळून लाज, चाटत येशील माझी बुट, मग मी म्हणन काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक, मग उडवून हात मी दाबीन बाहेरची वाट, चल बाहेर मुकाट, उगाच वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. थांब थांब तुला दाखवते चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो ओहो, आहा आहा, how sweet how sweet, lovely charming beauty, hi. समदे धरतील मंजूचे पाय. <laughs> कुत्र्यावाणी कोळवीत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंडा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Dilip. Manjuben केम छो, how do you do, come come, go to hanging garden, I beg you pardon. कुणी आणतील सिल्कीची साडी, कोणी देतील मोत्याची कुडी, कोणी घालतील फुलांचा सडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मग मग कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल. म्हणाल राणी कैसी खूबसूरती क्या अदा, मी तुझ्यावर झालो फिदा. माग माग काय पाहिजे ते माग, प्यारे धरू नकोस माझ्यावर राग. मी मात्र गावठीच बोलेन, मनाची गाठ हळूच खोलीन, गालावर चढल लाजाची लाली, नजर जाईल हलग्यात खाली. Thank you.